Audio Jungle.
सद्गुरू कोंडीबा महाराज यांच्या हस्ते रवींद्र वस्त्र निकेतनच्या शाखेचे इस्लामपूर येथे उद्घाटन सोहळा संपन्न. संपूर्ण सांगली जिल्ह्यात नावारूपाला आलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन शाखेचे आज मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी इस्लामपूर येथे मुख्य बाजारपेठ असणाऱ्या गांधी चौकात सद्गुरू कोंडीबा महाराज यांचे शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी रवींद्र वस्त्र निकेतनचे संचालक रवींद्र अतने, राजेंद्र अतने, राजाराम बापू दूध संघाचे चेअरमन नेताजीराव पाटील आबा, राजाराम बापू पाटील साखर कारखाना संचालक विराज शिंदे, आष्टा श्रमिक कबाडे, जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक राहुल महाडिक दादा, युवक काँग्रेसचे संदीप जाधव, जयवंत पाटील आबा, रवींद्र वस्त्र निकेतनचे अमरसिंह डुबल, धैर्यशील डुबल व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे वस्त्र दालन भव्य अशा तीन मजली इमारतीमध्ये सुरू असून लहान मुलांपासून वयस्करांपर्यंतच्या लोकांना पर्वणी असणार आहे. यामध्ये जीन्स, चुडीदार सोबत नवनवीन व्हरायटीमध्ये भरपूर माल उपलब्ध असणार आहे. या संधीचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घेण्याचे आवाहन रवींद्र वस्त्र निकेतनच्या आयोजकांनी केले आहे. तर उपस्थित मान्यवर शुभेच्छा प्रती काय म्हणाले ते पाहू.
आज या ठिकाणी सलगरी येथील सन्माननीय रवींद्र अथने यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या आणि आमचे तरुण सहकारी सन्माननीय धैर्यशीलजी डुबल यांच्या प्रयत्नातून आज इस्लामपूरच्या गांधी चौकामध्ये भव्य दिव्य अशा तीन मजली इमारतीमध्ये रवींद्र वस्त्र निकेतन आज या ठिकाणी त्याचा प्रारंभ होतोय. निश्चित स्वरूपानं आम्हा सर्वांच्या वतीनं मी त्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर एकविसाव्या शतकातल्या या नव्या पर्वाकडे वाटचाल करीत असताना, अत्याधुनिकतेकडे वाटचाल करत असताना ग्रामीण भागातील विशेष लोकांसाठी एक अतिशय चांगली संधी या रवींद्र वस्त्रमुळे उपलब्ध झालेली आहे असं म्हटलं तर निश्चित स्वरूपानं चुकीच ठरणार नाही. अगदी लहानापासून थोरापर्यंत गृह उपयोगी लागणाऱ्या सर्व वस्तू एका छताखाली आणण्याचा एक सुंदर प्रयत्न या रवींद्र वस्त्रमच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. अल्पावधीत फार मोठं नाव निर्माण केलेलं आणि ग्राहकांच्या पसंतीस उतरलेलं, ग्राहकांना अभिप्रेत आणि अपेक्षित असणाऱ्या सर्व वस्तू या एका छताखाली इस्लामपूरच्या मध्यवर्ती ठिकाणी उपलब्ध केल्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
इस्लामपूर या ठिकाणी पहिल्यांदा असेल, परंतु गेल्या दोन वर्षापूर्वी पेठनाका या ठिकाणी नामदार जयंतराव पाटील यांच्या शुभहस्ते त्या फ्रँचायझीचं उद्घाटन पेठनाक्याला प्रथमतः केलं. आज पेठनाक्याच्या बरोबरच आज इस्लामपूर या ठिकाणी गांधी चौकातल्या जिथं आज मार्केटमधला किंवा बाजारभावाची मुख्य बाजारपेठ असणारा गांधी चौक या ठिकाणी आज ही फ्रँचायझी या ठिकाणी सुरू होते. विशेषतः रवींद्र वस्त्रनिकेतनच्या माध्यमातून ग्राहकांना आपल्या योग्य किमतीत आणि योग्य भावात या ठिकाणी सर्व प्रकारचा या ठिकाणी वस्त्राचा या ठिकाणी मिळणारं एकमेव ठिकाण किंवा एकमेव असं मॉलसारखं ठिकाण म्हणून आज गांधी चौकात या निमित्तानं उभा राहत आहे. ह्या सर्वांना आज या सेवेचा लाभ व्हावा आणि आज या ठिकाणी ह्या फ्रँचायझीची सुरुवात होत्या. विशेषतः धैर्यशील आणि अमर डुबल या दोघा भावाभावांनी या व्यवसायात खूप बारकाईने लक्ष घालून या ठिकाणी असणारा तत्परतेनं आपणा सर्वांना, लोकांना किंवा ग्राहकांना जी सेवा मिळणार आहे त्या ग्राहकांची सेवा करत असताना लोकांना त्यांच्या दर्जेदार वस्त्राची निवड करण्याच्या दृष्टीनं आज रवींद्र वस्त्रनिकेतन या ठिकाणी एक दर्जेदार निवड करण्यासाठी लोकांना उत्तम संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल रवींद्र वस्त्रनिकेतनचे मालक माननीय रवींद्र आतने, ज्यांच्या आज फ्रँचायझीचे हे पूर्ण काम बघणार आहेत ते धैर्यशील डुबल आणि अमर डुबल या दोघांना या निमित्तानं शुभेच्छा देतो.
मी आता अठरा शाखामधून सर्वांना, सर्व ग्राहकांना सेवा देतो. तसेच इस्लामपूरमध्ये आता नवीन शाखा ओपन केलेली आहे, जी गांधी चौकात आहे. तिथं प्रचंड व्हरायटी, भरपूर व्हरायटी उपलब्ध केलेली आहे. तसेच ब- प्रत्येक सर्व ब्रँडवरती डिस्काउंट सगळ्या ब्रँडवरती अवेलेबल केलेला आहे. Thank you.